पोचलोय रस्त्यावर आणि बघा असा pipe फुटलाय पूर्ण. हे एकच फुटलेला पण दोन फुटलेलं आहे बघा. इथं माझे लागलाय पूर्ण, कापलाय पूर्ण. हे बघा कशी रेष उडले, डेंजर कापला पूर्ण. आणि आता पूर्ण कितीपर्यंत चालू आहे का माहिती. तिथं तर त्यांनी दगड टाकलंय बघा. इथं आता किती लाईनी आहेत, एवढ्या लाईनी तुटल्या आणि रोडचं काम चालू आहे पूर्ण. बघू शकता पूर्ण दोन्ही साईड लाईन जाम आहे आणि इकडं रस्ता खोदलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल. पण सिंगल लाईन आहे तर सिंगल लाईन मध्ये जा ना तुम्ही, डबल लाईन कशाला करताय? तर तिकडे बघा बसवाले वगैरे ते बघा डबल लाईन मध्ये घुसलेले मगाशी, आता बाहेर निघाले. आता इथं खूप traffic झाले, लाईन थोडी थोडी हलते. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मगासपासून ना खूप काम करत होतो, आता आलोय घरी, फ्रेश वगैरे झालो आणि आताच ब्लॉग चालू केले. दाखवतो तुम्हाला रस्त्यावर गेलो किंवा रस्त्यावर आमचा pipe फोडला आहे, रोडचा काम चालू आहे आता, कॉन्क्रिटीकरण चालू केलं पुन्हा एकदा. तर त्याच्यामध्ये pipe फोडला आहे, बोटसुद्धा कापला माझा. ते जे सी बीचा दात असतो ना तोच त्याच्यामध्ये गेला पाईपामध्ये. लोखंडाचा pipe होता तरी फुटला. आता फ्रेश व्हायला लागलं, ऊन पण एकदम कडक पडतंय. पहिल्यावर नाश्ता वगैरे करून घेऊन दे, कारण पुन्हा उन्हात जाऊन उभं राहायला लागेल, चक्कर वगैरे यासाठी पहिला नाश्ता करून घेतो. मम्मीने बनवले मस्त आपले पोले आणि चटणी बनवली मस्त. पोलं म्हणजे आपला डोसा असतो ना, त्याच प्रकारचा डोसाच आहे, आपण आपल्या आगरी भाषेमध्ये पोलं बोलतो. चला पटापट नाश्ता करून घेतो आणि मग पुन्हा तिथं जातो, मग तुम्हाला दाखवतो काय काय झालं ते. पोचलोय रस्त्यावर आणि बघा असा pipe फुटलाय पूर्ण. हे एकच फुटलेला पण दोन फुटलेलं आहे बघा. इथं माझे लागलाय पूर्ण, कापलाय पूर्ण. हे बघा कशी रेष उडले, डेंजर कापला पूर्ण. आणि आता पूर्ण कितीपर्यंत चालू आहे का माहिती. तिथं तर त्यांनी दगड टाकलंय, म्हणजे आता लेवलिंग चालू करतील तिकडूनची, मग तिकडूनचा रस्ता बनवाय, कारण की traffic पण खूप होते. हे बघा दोन गाड्या पासिंग न होत, एक एक साईड थांबवायला लागते. आणि तिकडे सुद्धा नल खूप फोडल्यात बघा, पाणी बघा किती आहे. आणि इथला आमचा फोडला. बघू आता कधी बनवतात, कारण सकाळपासून इथं उभं होतो, मग अशी फक्त नाश्ता करायला गेलो, आता पुन्हा आलो पण काहीच म्हणजे प्रोग्रेस नाही. आता तो नंतर येईल तेव्हा बनवेल, कारण की नल सुद्धा गेलेत, पाणी सुद्धा थांबले, म्हणजे त्याला चिटकवायला सोपं पडेल. तर काहीच आता पुन्हा चाललो आहे मस्तपैकी, बघू रस्त्यावर. मगाशी तर काय काम नाही केलं आणि ते जेवायला सुद्धा गेले होते, आता केलं की नाही काय माहीत नाही, पण आता आवाज तर येतोय, कारण की जेवण करून ते सुद्धा आले असते. तर दाखवतो जे सी बी लावले ती बघा समोरच लावले. काय माहित काय चालू आहे, आपण खोदतात की काय माहित नाही. तर हा खोदला तर गाड्या आतमध्ये जाणार नाही कोणाच्याच. तर काहीच पहिला आता जातो जेवण करून येतो. चार वाजले ते त्याच्यामुळं सकाळी नाश्ता केला म्हणून लेट झालं आज जेवायला. आणि आज जेव्हापासून शाळेतून आले ना तेव्हापासून आज नवीनच ट्रेन चालू केले. भोवरा गेला
गाड मारलं ना.
गाठ बांध खाता बरोबर येतो तुम्हाला, गाठ बांधता नाही येत. हा मग गाठ बांधून दे ना खायला बरोबर चायनीज पाहिजे हे पाहिजे ते बरोबर खाता येतं. एक छोटीशी गाठ बांधता येत ना. चला जेवण करून घेऊ, कारण की धीरज सुद्धा मगाशी आले, तो पण वाटतं जेवला नाही तसंच. आता डायरेक्ट पुन्हा जायला लागेल तिथं. आणि कशी कशी ला आपली फिटिंग करतात पाण्याची काय सांगू शकत नाही. आता तिकडे पिऊस चाललोय, मगाशी तुम्हाला दाखवलं ना, पण आता गेलो का दाखवेन कसे. पूर्ण रोडचा झटकेपट काम चालू आहे. मला तर वाटतं परत थुकपट्टी लावतात की काय अशी गत चालू आहे, कारण की एकाच दिवसात सर्व गोष्टी चालू केल्या नाही. आपलं जेवण झालंय, आता आपण जो पिऊ संजय तिथं चालू आहे ना काम, तो दाखवतो तुम्हाला, कारण की ना तिथंच जॉईंट करायला गेलेत पाईप. बघा इथं आता किती लाईनी आहेत, एवढ्या लाईनी तुटल्या आणि रोडचा काम चालू आहे पूर्ण. तर बघू शकता pipe आता जॉईंट केलेत, आता पूर्ण डेंजर पट्टी सुद्धा लावलेली आहे मस्तपैकी. चला आता आपण पण जाऊ घरी. सकाळपासून अख्खा दिवस त्या लाईनीच्या मागे गेला. काम तर फक्त दहा मिनिटाचा होता, पण सर्वांच्याच लाईनी करायच्या होत्या. आता तिकडं पण पियुषांचा फुटला ते सुद्धा केलं. तिथं पण चार लाईनी जॉईंट करायच्या होत्या, त्या केल्या. त्याच्यानंतर आमचा आला अजून एक लाईन फुटली, अजून ती लाईन जॉईंट करायची बाकी. आता ती सकाळी गेले, तिला फक्त आता पाणी नाही येण्यासाठी लावून ठेवलंय मस्तपैकी. आता बघू सकाळी किती पाणी हे करतात बाहेर निघतं, कारण पूर्ण मला तर वाटतं भरल, कारण की तो पाणी लिकेज आहे, pipe सुद्धा लिकेज आहे. काही दिवस दुसरा, काल काय ब्लॉग जास्त काय शूट केला नाही, कारण की काल उभं राहून राहून एवढा डोका दुखायला लागला ना, त्याच्यानंतर संध्याकाळी ब्लॉगच शूट केला नाही. आता चालू आहे खाली पुन्हा, पण आज पण पाऊस पडतोय, रात्रीपासून खूप पाऊस पडत होता. बघूया आता पण बाहेर जायला भेटतो की नाही, एक काम आहे तो पण पूर्ण नाही होणार मला तर वाटतं. काल तर नाही झाला, आज पण नाही होणार. आणि हे बघा भोवरा खेळायला सुरुवात केली आहे, काल तुम्हाला दाखवलंच असेल मी.
ए चल आता लाव वन वन.
डेंजर. आणि यांना काही आपले जो खेळताय ना आपण तसं खेळता येत नाही यांना. फिरव रे.
हा मग आज झाली गं.
मागे ना. हम्म, आला आला. तू घे आधी बघू बघू.
मला नाही.
तर त्याला भोवरच नीट फिरवता येत ना.
मगाशी गेलो होतो रस्त्यावर तेव्हा बघितलं एवढे traffic लागले ना, आत्ता एक अक्षरशः नाक्यावर जाऊन आलो, पूर्ण भिजलो. मी रेनकोट घातलेला, पॅन्ट वगैरे पूर्ण घातले, पॅन्ट नव्हती घालून गेलो. आता पुन्हा बंटी नानांचे चालू आहे एक आमंत्रण द्यायला, आमच्या घरी उद्या कार्यक्रम आहे, पण तुम्हाला पुढे मागे बघायला भेटेल. बघू उद्या शूट करायला तर करीन तो कार्यक्रम. मला नाही वाटत शूट करावा की कधी मी ऐकलं नाही असं कोणी शूट केलंय का नाही. तर जाऊन येतो, सांगून येतो पटकन. आणि पावसाने मगासपासून तरी कमी पडत होता, पण आत्ता अक्षरशः एवढा पडतोय ना, डेंजर एकदम. लगेच भिजेल बघा, आता तुम्हाला दाखवतो जाता जाता किती भिजणार. बाजूलाच जायचं म्हणून ना, हे बघ पूर्ण चक्का जाम आहे समोर बघा, त्यात रस्त्याचं काम चालू आहे. दाखवतो तुम्हाला जा आता गेल्यावर रस्त्यावर, पहिला जाऊन देऊन येतो पहिला आमंत्रण. बघू शकता पूर्ण दोन्ही साईड लाईन जाम आहे आणि इकडं रस्ता खोदलेला आहे, तुम्ही बघितलाच असेल. पण सिंगल लाईन आहे तर सिंगल लाईन मध्ये जा ना तुम्ही, डबल लाईन कशाला करताय? तर तिकडे बघा बसवाले वगैरे ते बघ डबल लाईन मध्ये घुसलेले मगाशी, आता बाहेर निघाले. आता इथं खूप traffic झाले, लाईन थोडी थोडी हलते. बघा किती धावपळ झाले लोकांची गाड्या काढायला. कोणी सांगितले का? बघितला दहा मिनिटं पण लोकांना थांबायला वेळ नाही, कुठून कुठून काढला. ॲम्ब्युलन्सवाल्याला रस्ता करून गेला, तो गेला बिचारा. आणि पण त्यांना बघितलं कुठून टू व्हीलरवाला टाका पडला तर लागेल डोक्याला, हे काहीच ध्यानात नाही ना मनात नाही. डेंजर एकदम सीन, डेंजर traffic लागलं, पूर्ण भिजलो. बघू शकता गावात पण traffic लागली, ती गावातल्या रोडमध्ये टाकल्यात त्या लोकांनी, डेंजर सीन. तर काहीच पुन्हा रस्त्यावर आलेलो, फुल traffic jam आहे, फुल traffic. आता तर दोघं तिघांनी उतरून बसमधून बस काढल्या आणि जे टू व्हीलरवाले आहेत ना कुठून पण घुसतात, त्याच्यामुळे सिंगल लाईन चालू आहे ना तर त्याच्यामध्ये प्रत्येकाला जायला भेटतं. आणि कुठून पण घुसला ना मग traffic फुल जाम आहे. त्यांनी गावचा रस्ता पण तुम्हाला दाखवला. आणि आताच्या आता दोन ॲक्सिडेंट झाले, इथं नाही झालं दिव्याला, गावातले त्यांचे. बघू आता आमचे ब्लॉगर नवनाथ पाटील यांचा सुद्धा ॲक्सिडेंट झाले. आता जाऊन त्याच्या घराजवळ बघतो, त्याला तर दवाखान्यात नेले, आता कोणत्या दवाखान्यात नेलं माहीत नाही मला. मी रिक्षा वगैरे दाखवतो तुम्हाला. जाऊन आलो घराजवळ, डेंजर एकदम ॲक्सिडेंट. मी मला फोटो बघूनच असं झालं ना, रिक्षा म्हणजे फोटो बघितला नाही रिक्षाचा, आणि फोटो नाही टाकणार याच्यामध्ये. आणि रिक्षासुद्धा बघितला, वन साईड गेलो डायरेक्ट राईट साईडलाच. दोन दोन ॲक्सिडेंट झाले, गावातलेच होते आणि दोन्ही पण गाववाले होते. आता एकाचं नाव सांगितलं मी, कारण तो आपलं एकदम हे आहे त्याच्यामुळं, आणि दुसरा आहे त्याचं नाव नाही सांगितलं, पण त्याच्या पूर्ण पार्टनरला लागले. आता पुन्हा एकदा रस्त्यावर आलो, तुम्हाला दाखवतो traffic. पण आता जेवणाचा वेळ तर झाले, पण तरी पण मला traffic दाखवतो, कारण ब्लॉक पण जास्त काही शूट नाही झाला. मग अशी तुम्हाला दाखवलं कुठून कुठून रस्ता काढलाय.
या दाखवतो तुम्हाला. बघा अजूनही traffic आहे. Traffic काही हलणार नाही एवढी traffic आहे. आणि गावात पण फुल जाम आहे. आता तरी चालू आहे. हॅलो हॅलो एकदाशी घरी आता जातो, फ्रेश होतो ना, पुन्हा जेवून घेतो ना, मग चाला जाय ना तेव्हा तुम्हाला दाखवेन traffic कमी झाले का वाढले. चला तर काही मस्त जेवण करून वगैरे झालेलं आहे आणि सगळी जण झोपायला गेली. उद्या काय सांगतो मी, उद्या अविवाहित आहे नवमी बोलतात आपल्यामध्ये, अविधवा अशी नवमी आहे. तर चला बघूया उद्या कसं काय दाखवायला भेटतं की नाही, कारण की आमच्या घरात सुद्धा आहे. मी मगाशी बोललो तुम्हाला काय आहे ते बरं सांगेन किंवा उद्या शूट करेन, तर तसं नाही. आज सगळीजणं झोपायला गेले आणि आज जाम थकले आणि काम करून करून. चला आपण पण जाऊ. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल, म्हणजे दोन दिवसाचा कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.